नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांसाठी खूप मोठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी राज्य सरकारने आज सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेली आहे. राहिलेल्या बाकी पात्र अपात्र शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम राहिलेली पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम लवकरच त्यांच्या खात्यात येऊन जाईल असे आश्वासन आणि घोषणा राज्य सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कालच केलेली आहे. जे शेतकऱ्यांनी यावर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीसचा एक रुपयाचा पीक विमा काढलेला आहे आणि होता, अशा शेतकऱ्यांना त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याबाबतची जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध झाली आहे. नवीन जिल्हानिहाय यादी आता आपल्याकडं आलेली आहे. तर त्या जिल्हानिहाय यादीमध्ये आपला तालुका, आपला जिल्हा, आपलं गाव आणि आपण स्वतः आपण त्याच्यामध्ये पाहूया. तर चला बघूया कोणते जिल्हे आणि कोणते तालुके त्या नुकसानीकरता पात्र झालेले आणि त्यांना शासन पंच्याहत्तर टक्के पीक विमा देणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या मदतीने दोन हजार तेवीस चोवीससाठी फक्त एक रुपयामध्ये खरीप पीक विमा शेतकऱ्यांना काढला. यावर्षी पडलेल्या कमी पाऊस झाल्याने सरकारने लवकरात लवकर सर्वे करून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांनी दिलेला होता. आता राज्यातील जवळपास पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी पंच्याहत्तर टक्के खरीप पीक विमा रक्कम देण्यात येणार आहे, अशी माहिती धनंजय मुंडे यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना दुसऱ्या टप्प्यातील अठराशे कोटी रुपये खरीप पीक विमा अग्रिम पीक विमा रक्कम काढून देण्यात येईल असं आश्वासन बी काल त्यांनी दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मेन प्रश्न आणि मेन मुद्दा म्हणजे आता कोणते जिल्हे आहे आणि त्यांना कोणत्या जिल्ह्यांना किती रक्कम आणि किती निधी मिळू शकतो आणि किती निधी मिळणार आहे याबाबत आपण थोडक्यात आता जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर शेतकरी मित्रांनो, जिल्हा यादी आता आपण इथे पाहूया. तर संपूर्ण जिल्ह्यातील जवळपास चोवीस जिल्हे, त्याच्यामधील जिल्हा तालुका संपूर्ण आपण जिल्हा यादी बघूया. तर जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्याकरता तीन लाख पन्नास हजार शेतकरी जे की पात्र झालेले आणि त्यांना एकशे पंचावन्न पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम शासनाने वितरित करून दिली. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यासाठी सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी त्याच्यात पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांना चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्हा आहे. अहमदनगर जिल्ह्याकरता दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे. सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामधील एकशे ब्या ए सॉरी मित्रांनो एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र झालेले आणि त्यांना एकशे अकरा पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सातारा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांना सहा पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सांगली जिल्हा आहे. सांगली जिल्ह्यामधील बावीस पॉईंट चार कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे आणि तिथे अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले पीक विमा संदर्भातील मदतीकरता. तर त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे बीड. बीड या जिल्ह्यामधील सात सॉरी मित्रांनो सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पात्र झालेले आहे आणि त्यांना दोनशे एक्केचाळीस पॉईंट एकवीस कोटी रुपयाची मदत शासनाने जाहीर केलेली आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आणि अठरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपयाची रक्कम त्यांच्यासाठी वितरित करून देण्यात आलेली. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव या जिल्ह्याकरता चार पॉईंट चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांना दोनशे अठरा पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला, कोल्हापूर. अकोला जिल्ह्याकरता एकशे सत्याहत्तर पॉईंट दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र झालेले आहे. म्हणजे सॉरी मित्रांनो एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र झालेले आणि त्यांना सत्त्याण्णव पॉईंट एकोणतीस कोटी रुपयाची रक्कम देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी फक्त पात्र ठरवण्यात आलेले आणि त्यांना एक पॉईंट तीस कोटी रुपयाची रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे जालना. तर जालना जिल्ह्याकरता तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले, त्यांना एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यामधील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र ठरवण्यात आले, त्यांना दोनशे सहा पॉईंट अकरा कोटी रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर विदर्भातील नागपूर आहे, लातूर आहे. लातूर जिल्ह्याकरता त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र ठरवण्यात आले, त्यांना बावन्न पॉईंट एकवीस कोटी रुपयाची रक्कम देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर या जिल्ह्याकरता दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र ठरवण्यात आले, त्यांना दोनशे चौवेचाळीस पॉईंट सत्त्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम शासन देणार आहे. त्याच्यानंतर अमरावती. अमरावती जिल्ह्यात दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र ठरवण्यात आले, आठ कोटी रुपयाची रक्कम त्यांना देण्यात येणार आहे. एकूण शेतकरी मित्रांनो पस्तीस लाख आठ हजार तीनशे तीन शेतकरी याच्यात पात्र ठरवण्यात आले आणि त्यांना अठराशे कोटी रुपयाची रक्कम शासन आता विधी म्हणून निधीच्या स्वरूपात देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आता थोडक्यात आपण गाववाईज आणि कोणत्या जिल्ह्यामधील किती गाव आहे याच्याकडे थोडक्यात फोकस करूया, म्हणजे तुम्हाला सविस्तर जाणायला भेटेल. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. पीक विमा योजना दोन हजार तेवीससाठी जिल्हे आपण पाहिले, त्यातील पात्र असलेले गावांची यादी आपण गावांनी यादीनुसार पाहूया. बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामधील अठ्ठ्याण्णव गाव पात्र झाले आहे, त्यांना सत्तेचाळीस टक्के पीक विमा एवढा मिळणार आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामधील एकशे चौवेचाळीस गाव पात्र झालेले आहे. त्याच्यानंतर बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामधील चौसष्ट गाव पात्र आहे. त्याच्यानंतर यवतमाळ आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकशे एकसष्ट गावे पात्र आहे. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यामधील एक्क्याण्णव गाव आहे. नांदेड नांद नांदेड जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस गावे, परभणीमधील एकशे सॉरी मित्र त्र्याहत्तर गावे, लातूरमधील एकशे वीस गावे, वाशिम वाशिम या जिल्ह्यामधील एकशे बारा गावे, अकोलामधील एकशे शेहेचाळीस, कोल्हापूरमधील त्र्याहत्तर गाव, संभाजी छत्रपती संभाजीनगरमधील एकशे एकोणीस गावं, त्याच्यानंतर जळगाव जळगाव या जिल्ह्यातील एकशे पाच गावं. त्याच्यानंतर मित्रांनो हे एकूण चोवीस जिल्हे त्याचे हे आपण पाहू शकतात की या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच म्हणजेच पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात राहिलेली रक्कम येऊन जाईल असं शासनाने मोठं आश्वासन मागील मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिलेले आहे. आता बऱ्याचशा शेतकरी मित्रांना प्रश्न पडला आहे की आचारसंहिता चालू म्हणल्यावर हे कसं होईल? तर शेतकरी मित्रांनो, हे निर्णय जे की एक जी आर आचारसंहिता पूर्वीची आहे, त्याच्यामुळे याच्यात कोणत्याही बाधा येणार नाही, याच्यामध्ये कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही, हे कामं रेग्युलर चालू असतात. महाराष्ट्र पीक विमा योजना दोन हजार सोळामधील महाराष्ट्र राज्यात सुरू करण्यात आली होती. या योजनेची केंद्र सरकारची असलेली प्रधानमंत्री फसल विमा यो योजना आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेळोवेळी लाभ देण्याचं शासनाचं एकमेव आर्थिक ध्येय असतं. तर शेतकरी मित्रांनो, राहिलेली पंच्याहत्तर टक्के पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात दिनांक पं पंधरा मा सॉरी मित्रांनो पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत येईल असं शासनाचं मोठं जाहीर आश्वासन आहे. आणि जे पण शेतकरी दुसऱ्या टप्प्यात आहे त्या शेतकऱ्यांना हा पीक विमा लवकरच भेटून जाईल. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पंचवीस टक्के अग्रिम भेटला त्या पण शेतकऱ्यांना, जे पण समज ज्यांचे जास्त नुकसान आहे त्या पण शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यातील पात्र करण्यात आलेले आहे, असं शासनाचं मोठं आश्वासन या जी आर संदर्भातलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपणास समजलेच असेल की कोणते जिल्हे आहे, कोणते गाव आहे. तर आपणास हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय जवान जय किसान. मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये.